अखिल भारतीय काव्यसंमेलनात मी माझी एक व्यंगात्मक कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे अकलेचे दुकान. अनुभवाची त्यांच्याजवळ नव्हती काही कमी. अनुभवाची त्यांच्याजवळ नव्हती काही कमी. आपल्या पूर्णत्वाची त्यांना होती पूर्ण हमी. आपल्या पूर्णत्वाची त्यांना होती पूर्ण हमी. कारण आपल्या अकलेवर त्यांना पूर्ण होता गुमान. कारण आपल्या अकलेवर त्यांना पूर्ण होता गुमान, म्हणून ते समजत होते स्वतःला अकलेची खदान. एक दिवस त्यांच्या डोक्यात आला एक विचार. एक दिवस त्यांच्या डोक्यात आला एक विचार, अकलेचे दुकान करावे एक साकार. विचारावर केली त्यांनी तत्काळ अंमलबजावणी. विचारावर केली त्यांनी तत्काळ अंमलबजावणी आणि दुकानाची केली त्यांनी त्वरित उभारणी. दुकानावर लावला त्यांनी एक फलक. दुकानावर लावला त्यांनी एक फलक, येथे अनुभव मिळतील सर्वच दरात माफक. बरेच दिवस दुकानात मारली त्यांनी झक. बरेच दिवस दुकानात मारली त्यांनी झक, पण दुकानात फटकला नाही एकसुद्धा ग्राहक. बसून बसून दुकानात ते झाले पूर्ण बेजार. बसून बसून दुकानात ते झाले पूर्ण बेजार, पण फटकेना कुणी अकलेचा खरीददार. अनुभव खपवून त्यांना व्हायचं होतं मालामाल. अनुभव खपवून त्यांना व्हायचं होतं मालामाल, पण खपेना अनुभव म्हणून होत होते कंगाल. चूक शोधण्यासाठी त्यांनी आपली लावली अक्कल कामी. चूक शोधण्यासाठी त्यांनी लावली आपली अक्कल कामी, पण इथे सुद्धा ठरत होती त्यांची अक्कल कुचकामी. पण इथे सुद्धा ठरत होती त्यांची अक्कल कुचकामी. खूप त्यांनी दौडवले आपल्या अकलेचे घोडे. खूप त्यांनी दौडवले आपल्या अकलेचे घोडे, तेव्हा कुठे सुटले त्यांना ते कोडे. आयता अनुभव हा कुणालाच हवा नसतो. आयता अनुभव हा कुणालाच हवा नसतो. स्वानुभवावरच माणूस जीवन जगत असतो. स्वानुभवावरच माणूस जीवन जगत असतो. अकलेचे तत्काळ बंद केले त्यांनी दुकान. अकले अकलेचे बंद केले त्यांनी तत्काळ दुकान. भंडारात शामिल करून पुन्हा एक अनुभव किमान. भंडारात शामिल करून पुन्हा एक अनुभव किमान. पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. आपला अनुभव सांगण्याची लागली त्यांना घाई. आपला अनुभव सांगण्याची लागली त्यांना घाई.